MPSC MPSC. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी प्रतीक वंदना वानखडे पुन्हा एकदा 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत MPSC Chalta Bolta season 4. आणि आज आपण आपल्या चौथ्या सीझनच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आलो आहोत गुप्ता सरांच्या दिशा लायब्ररी. दिशा लायब्ररी आपल्याला युनिव्हर्सिटी रोडवर पाहायला मिळेल. चला तर मित्र हो, चालू करूया MPSC Chalta Bolta season 4. तर सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना नियम सांगू इच्छितो की मी पहिल्यांदा एक प्रश्न विचारेल जो सर्वांसाठी कॉमन असेल, ठीक आहे. ज्या कोणाला प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा आणि मग आपण पुढचे जे 2 प्रश्न आहे त्या विद्यार्थ्यालाच आपण कंटिन्यू करू. आणि सलग 3 प्रश्नाचं उत्तर जर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही 2 पुस्तके, ठीक आहे. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000, ठीक आहे, 2000चे जे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण होते त्याचे अध्यक्ष कोण होते? तर मीच सांगतो, त्याचे अध्यक्ष होते MS Swaminathan. एक लहरे विद्युत केंद्र हे कोणत्या जिल्ह्यात आहे? हात वर करा. उत्तरांचं अगदी बरोबर आहे नाशिक, पण सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे आपण पुन्हा दुसऱ्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर एक लहर विद्युत केंद्र हे नाशिक जिल्ह्यात आहे. तर मला सांगा, कोणत्या मृदेने भारतातील सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे? हात वर करा ज्यांना कोणाला येत असेल. या समोर या, या ना, या. कोणत्या मृदेने भारतातील सर्वात जास्त प्रदेश व्यापला आहे?
वाळवंट. गाळाची मृदा.
गाळाची मृदा. यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा, या समोर या. काय नाव तुमचं?
शुभम शुभम नांदणे.
शुभम.
नांदणे.
शुभम नांदणे. कशाचा अभ्यास करता?
MPSC.
MPSCचा. तर दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर आपण आता दादांना पुढचा प्रश्न विचारूया. मला सांगा, बिस्लरी, ठीक आहे, बिस्लरी कंपनीची ब्रँड अँबॅसिडर कोण? इकडे इकडे
नाही सांगता येणार.
नाही सांगता ना.
नाही.
इकडे कोणाला कोणाला येतं इकडे? तर मीच सांगतो बघा, बिस्लरी कंपनीचे ब्रँड अँबॅसिडर आहेत दीपिका पादुकोण, ठीक आहे. मला सांगा, 42व्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत कोणता भाग समाविष्ट करण्यात आला? 42व्या घटना दुरुस्तीने
प्रस्तावनेत चेंज केला.
नाही
4A.
नाही नाही नाही, हात वर करा फक्त. नाही. तर बघा, याचं उत्तर आहे 14A न्यायाधिकरणे, ठीक आहे. 42वी घटना दुरुस्तीने राज्यघटनेत 14A हा भाग समाविष्ट करण्यात आला. मला सांगा, महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते?
तर बघा, महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव घसई मारवाड ठाणेमध्ये येते. CAA, ठीक आहे, CAAचं संपूर्ण भारतभर अंमलबजावणी करण्यात आली. तर CAA कायदा हा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला होता?
2019.
उत्तर अगदी बरोबर आहे. या समोर. कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे?
कथकली.
कथकली.
केरळ. केरळ.
ताईंनी केरळ असं उत्तर दिलं आहे आणि ताईचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ताईंनी पहिल्या 2 प्रश्नांची सलग उत्तर दिली आहेत आणि आता तिसरा प्रश्न ताईंना चांदीचं नाणं जिंकून देईल. तर मी MPSC म्हणेल, तुम्ही चालता बोलता म्हणायचं MPSC MPSC. काल ऑस्कर अवॉर्ड देण्यात आले काल, ठीक आहे, तुम्ही वाचलाय त्याच्याविषयी?
वाच पाहिलं.
हां, तर मला सांगा तो ऑस्कर अवॉर्ड्स हा कोणत्या नंबरचा होता?
Not known. 59 something.
नाही, 59. ऑस्कर 2024 हा कितव्या क्रमांकाचा होता? साहित्य अकादमी, ठीक आहे, साहित्य अकादमी पुरस्कार जे 2023 मध्ये देण्यात आले, तर मराठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मराठीमध्ये कोणत्या कादंबरीला देण्यात आला? साहित्य अकादमी पुरस्कार 2023 मराठी कोणत्या कादंबरीला देण्यात आला? या समोर आहे रिंगण.
रिंगणा रिंगणा. हां, रिंगण.
ठीक आहे, तर ताईंनी उत्तर थोडं ताईचं इकडे तिकडे झालं आहे, पण उत्तर अगदी बरोबर आहे, रिंगण. ठीक आहे, काय नाव ताई तुमचं?
प्राची इंगडे.
प्राची.
प्राची इंगडे.
भारतातील कोणत्या शहराची लोकसंख्या 3 करोड आहे, जी सर्वाधिक आहे?
पुणे. नाही, भारतातले नाही.
ज्याला येईल त्यांनी फक्त हात वर करा. हो हो,
माहीत नाही.
माहित नाही. इकडे कोणाला? भारतातील कोणत्या शहराची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर बघा, मुंबई. मुंबई या शहराची लोकसंख्या भारतामध्ये सर्वाधिक आहे, ती जवळपास 3 करोड प्लस आहे. भारतरत्न पुरस्कार आहे, ठीक आहे, तर भारतरत्न पुरस्काराच्या पदकावर कोणते चिन्ह आहे? ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी हात वर करायचं, ठीक आहे, पण पिंपळाचे पान नाही, उत्तर हे नाही आहे.
चिन्ह, चिन्ह. भारतरत्न पुरस्काराच्या पदकावर कोणते चिन्ह आहे? इकडे कोणी? प्राण्याचे तर नाहीच आहे. प्राण्याचं नाही आहे, एक हिंट देऊन देतो मी. प्राणी, झाड वगैरे नाही आहे. प्राणी, झाड, पशु, पक्षी नाही आहे. इकडे कोणाला? तर बघा, नाही. तर भारतरत्न पुरस्काराच्या पदकावर सूर्याचं चिन्ह आहे. शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? हात वर करा, फक्त हात वर करा. या.
राष्ट्रपती.
नाही नाही नाही, शहराचा, शहराचा, देशाचा नाही.
शहराचा मानव.
उत्तर बरोबर आहे महापौर, पण सामूहिकरित्या दिलाय, फक्त ताई हात वर करा. ठीक आहे. तर उत्तर आहे की शहराचा प्रथम नागरिक हा महापौर असतो, परंतु सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करू. तर पुन्हा पुढचा प्रश्न मला सांगा, राज्याचा संपूर्ण कारभार कोणाच्या नावाने चालतो? मोबाईल कुठे आहे? हात वर करा सर. ठीक आहे, तुम्ही समोर उभे. तर बघा, प्रश्न असा आहे की भारताची कोणती सिटी डायमंड सिटी म्हणून ओळखल्या जाते? समोर या, समोर या. दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या समोर. काय नाव होतं तुमचं?
शुभम लबडे.
शुभम लबडे.
लबडे.
काय, कशाचा अभ्यास करता?
बँकिंग.
बँकिंग करता, ठीक आहे. तर प्रश्न असा होता की भारतातील कोणती सिटी ही डायमंड सिटी म्हणून ओळखल्या जाते आणि त्याचं उत्तर आहे सुरत. आणि दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर दादासाठी आता दुसरा प्रश्न असा आहे, तुम्हाला वर्ल्ड हेरिटेज साईट, जागतिक वारसा स्थळ माहीत आहे?
वाचलाय पण.
वाचलाय. तर मला सांगा, कोणत्या देशात सर्वाधिक जागतिक वारसा स्थळ आढळतात?
सर, नाही आयडिया.
हिंट देऊ? हिंट?
UK.
नाही नाही, UK नाही. हिंट देऊ का?
द्या ना.
सोनिया गांधी नाही, पंतप्रधान मोदी.
इटली.
बरोबर. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पंतप्रधान मोदी म्हटल्याबरोबर दादांनी इटली या देशाचं नाव घेतलं आहे आणि इटलीमध्ये सर्वाधिक जागतिक स्थळ आपल्याला, जागतिक वारसा स्थळ आपल्याला पाहायला मिळतात. तर MPSC, आवाज वाढवा आवाज, MPSC, MPSC. तर दादांनी दोन प्रश्नांचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. जर आता दादांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर दादाला मिळणार चांदीचं नाणं आणि IBPS applied Marathi तसेच IBPS applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे. करंट अफेअर वाचत असता थोडंसं?
थोडंसं.
ठीक आहे, काही हरकत नाही. करंट अफेअरचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
अरे विचारा लवकर, टेन्शन वाढलं.
स्पर्धा परीक्षा सुरुवात केली आहे जस्ट तुम्ही?
हो.
अच्छा, काही हरकत नाही. और बढेगा. तुमची तळमळ मी समजू शकतो, पण काही हरकत नाही. मी एकदम असा कठीण प्रश्न विचारत नाही, सोपाच प्रश्न विचारतो. तुम्हाला येईल असा प्रश्न विचारण्याचा मी प्रयत्न करतो. फक्त प्रश्न हा बरोबर आहे का? ठीक आहे, घाई गडबडमध्ये देण्याचं काही कारण नाही. मला सांगा, भारतातील पहिली जल मेट्रो कोणत्या शहरात चालू झाली? फक्त हात वर करा, कोणीही आवाज देऊ नका. नाही, उत्तर यांचं चुकलं आहे. याचं उत्तर आहे केरळ कोची. कारण की कोलकातामध्ये जी मेट्रो चालू झाली ती अंडर वॉटर मेट्रो होती आणि ही मी फक्त वॉटर मेट्रो विचारलंय. ठीक आहे, तर thank you दादा, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही खेळ केला. दादासाठी एक चालू उद्या. MPSC
Chalta bolta, Chalta bolta.
MPSC चाल. मला सांग, National Bank of Agriculture Rural Development, तर फक्त हातवर करा, त्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
12 ऑक्टोबर 1982.
दादाचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दादा समोर सर, या समोर या, या समोर. हे विषय सराउंडिंग विषय. हां,
आता कायद्याचे
आम्ही PSI काढली नाही, त्याच्यामुळे कायद्याशी जास्त हे नाही. तर नाव तुमचं?
राम ढाकणे.
राम ढाकणे. दादांना आपण दिनविशेष विचारूया. दादा मला सांगा, जागतिक एड्स डे कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो?
1 डिसेंबर. 1 डिसेंबर.
1 डिसेंबर. काय वाटते, बरोबर आहे दादाचं उत्तर? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. MPSC MPSC.
Chalta bolta, Chalta bolta.
आता दादांना फायनल प्रश्न जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. आवडता विषय कोणता तुमचा कायदे सोडून?
मी पोलीसमध्ये आहे, डिपार्टमेंट.
अरे मला माहिती आहे ना.
तू विचार ना, कुठले विचार.
ठीक आहे. नाही कठीण नाही, हे प्रश्न काही झाले आहेत, रिपीट नको त्यासाठी. नाही. आता दादा पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे, दादांना मी तोच प्रश्न विचारतो. मला सांगा दादा, पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो?
16 ऑक्टोबर.
तर याचं उत्तर 16 ऑक्टोबर नाही आहे इकडे, याचं उत्तर आहे 21 ऑक्टोबर. परंतु सर्वांनी सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे आपण हा प्रश्न बाद करू. दादांना पुन्हा मी एक प्रश्न विचारतो. पुन्हा एकदा MPSC व्यसन मुक्ती साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले? आवाज कोणीही उत्तर देऊ नका.
पुणे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि दादांनी सलग 3 प्रश्नाचे उत्तर बरोबर देऊन चांदीचं नाणं पटकावलं आहे. MPSC MPSC
Chalta Bolta, Chalta Bolta.
जिंदाबाद. हो, तुमचं नाव दादा?
राम ढाकणे,
राम ढाकणे. काय करता तुम्ही?
पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये. तर राम ढाकणे दादांनी दिशा लायब्ररीमध्ये आज चांदीचं नाणं पटकावलं आहे. त्यांनी 3 प्रश्नांची सलग उत्तर दिली आणि तर त्यानिमित्त त्यांना आपण चांदीचं नाणं आणि सोबतच अप्लाइड IBPS Marathi आणि अप्लाइड IBPS English हे पुस्तक देणार आहोत. सर इकडे उभं राहा.
अजून एक महिन्याची लायब्ररीची फीस जी आहे ते स्पॉन्सर
आणि सरांकडून त्यांना 1 महिन्याची लायब्ररीची फी फ्री.
एकही नाही दिला नाही तुम्हाला दिलं असतं.
पण शो कंटिन्यू करूया. MPSC MPSC. तर मला सांगा, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? हात वर करा, हात वर करा. या समोर या. पीछे से कोई हात ऊपर आया है, आ गया हो.
सुचेता कृपलानी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या समोर या. नाव दादा तुमचं?
आदित्य इंगळे.
आदित्य इंगळे. आदित्य इंगळे दादांसाठी प्रश्न असा होता की स्वातंत्र्य भारताच्या पहिला महिला मुख्यमंत्री कोण? तर सुचेता कृपलानी. आणि त्यांनी अगदी बरोबर उत्तर दिले. तर सुचेता कृपलानी ह्या UPच्या मुख्यमंत्री होत्या आणि एकंदरीतपणे UPच्या चौथ्या मुख्यमंत्री होत्या. आणि जे JB Kripalani होते यांच्याशी त्यांचा विवाहसुद्धा झाला होता. ठीक आहे. तर 1963 ते 67च्या दरम्यान सुचेता कृपलानी या UPच्या मुख्यमंत्री होत्या. हिस्ट्रीमध्ये आवड आहे. तर मला सांगा तुम्ही, कोणत्या कायद्याने ख्रिश्चन मिशनऱ्यांना भारतात धर्म प्रसाराची परवानगी दिली?
1813.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादांनी दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले आहेत. तर दादांसाठी आता तिसरा प्रश्न आपण दादांना विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तकेसुद्धा दादांना जिंकण्याची चांगली संधी आहे. तर <clears throat> आपण आता त्यांना पुढील प्रश्न विचारूया. एकदा MPSC MPSC 1972मध्ये 3 राज्यांची निर्मिती झाली होती.
Chalta Bolta. Chalta Bolta.
ठीक आहे. तर ती 3 राज्ये कोणती? आता आपण थोडा विचार करून पहा, एखादं उत्तर देऊन बघा. 3 राज्याची निर्मिती झाली होती.
ज्यांना कुणाला येत असेल त्यांनी फक्त हातवर करा.
नाही माहिती.
नाही माहीत काही?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. ठीक आहे, चालते, काही हरकत, thank you. इकडे कोणाला?
छत्तीसगड, उत्तराखंड.
नाही, 1972मध्ये. हां, इकडे कोणाला?
1972चा, सॉरी.
तर बघा, 1972मध्ये मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा या तीन राज्याची निर्मिती करण्यात आली होती आणि ते क्रमशः 19, 20 आणि 21 असा त्यांचा क्रमांक होता. ठीक. आपला राजीनामा कोणाकडे कोणाकडे सुपूर्द करतात?
हात वर करा, हात वर करा, हात वर करा.
उपराष्ट्रपतीकडे.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे, उपराष्ट्रपती. या ताई समोर आहे. काय नाव ते तुमचं?
धनलक्ष्मी टेंभुर्णे.
गोदावरी नदी कोणत्या ठिकाणी बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते? म्हणजे ज्या ठिकाणी मिळते, हा नाही, त्या ठिकाणाचं नाव.
एक्झॅक्ट स्टेटचं नाव सांगायचं? ठिकाणाचं नाव नाही.
नाही माहिती. इकडे कोणाला? गोदावरी नदी कोणत्या ठिकाणी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते? हात वर करा फक्त. गोदावरी नदी बंगालच्या उपसागरास कोणत्या ठिकाणी जाऊन मिळते? ठिकाण, ठिकाण. हिंट देऊ, हिंट. बाहुबली. बाहुबली चित्रपटास, बाहुबली चित्रपट नाही. इकडे कोणाला? माहिष्मती साम्राज्य होतं. तर बघा, गोदावरी नदी कोणत्या ठिकाणी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते? तर त्याचं उत्तर आहे राजमहेंद्री. निर्मला डोंगर कोणत्या डोंगर रांगेचा भाग आहे?
तू सांग, तू सांग ना, तुला जायचं समोर
सांगा सांगा.
नाही नाही, तुम्ही सांगा.
अरे सांगा, लाजू नको, लाजू नको. ये समोर ये. सांग सांग. माहित नाही? इकडे कोणाला? इकडे मुलींमध्ये माहित आहे?
कुठला प्रश्न?
निर्मला डोंगर कोणत्या डोंगर रांगेचा भाग आहे?
मुदखेड.
नाही.
मुदखेड डोंगर नाही.
नाही नाही. आता या डोंगर रांगेचा भूगोल तयार होऊन जाईल, तर मी उत्तर सांगतो की याचं उत्तर आहे सातमाळा अजिंठा. ठीक आहे. तर निर्मल डोंगर रांग ही सातमाळा अजिंठा या डोंगर रांगेचा भाग आहे. इस्रायलमधून भारतीयांना, म्हणजे तिथे अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी जे मिशन चालू केलं भारताने, त्याचं नाव काय? तर याचं उत्तर आहे मिशन अजय. ठीक आहे. तर आता हा शेवटचा प्रश्न राहील. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ त्याची स्थापना कधी झाली?
1962.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. सांगा तुम्ही, 2023मध्ये चर्चेतलं एक पुस्तक, ठीक आहे, तर पुस्तक विचार तुम्हाला त्याचं नाव, लेखकाचं नाव सांगायचं आहे.
ठीक आहे,
विचारू प्रश्न?
चालते ना विचार.
चालते ना? The Book of Life My Dance with Buddha, The Book of Life My Dance with Buddha या पुस्तकाचे लेखक कोण?
तुम्हाला ऑप्शन नाही, मी तुम्हाला हिंट देतो. डायरेक्टर आहे आणि आता नुकताच त्यांचा एक पिक्चर अफाट, म्हणजे त्यांना जवळपास 300 करोड प्लस पुस्तक पैसे कमावले आहे. गाजलेला पिक्चर आहे, या 2 वर्षात भरपूर गाजला आहे. आणि आता जास्त सांगत उत्तर येऊन जाईल.
आताच असतं.
आत्ताच लेटेस्ट.
ॲटली ॲटली.
नाही नाही, इकडे आहे कोणी? या ये समोर ये, ये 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 ये.
डायरेक्टर विवेक अग्निहोत्री.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या. काय नाव मित्रा तुझं?
आयुष.
आयुष. कशाचा अभ्यास करतो?
10thला आहे.
10thला आहे का? कुठं वाचले तू?
मी आम्हाला सायन्सच्या सरने सांगितलं होतं.
सायन्सच्या सरने काय सांगितलं होतं?
ते काहीतरी सांगितलं, पण मला नाव आठवलं त्यांचं.
हां, तुला माहिती आहे विवेक अग्निहोत्री यांचा कोणता पिक्चर आता रिलीज झाला होता?
नाही, ते नाही माहिती.
तर काश्मीर फाईल्स. ठीक आहे, the Kashmir files याने 300 करोड प्लस पैसे आता कमावले आहेत. ठीक आहे, तर विवेक अग्निहोत्री. तर कोणत्या शाळेत आहे तू?
मणिबाई गुजराती.
मणिबाई गुजराती. तर आता मला काय नाव तुझं?
आयुष.
आयुष. आयुषला सुद्धा, हो, आयुषला आता मी दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारणार आहोत, जो की मी 10वी 12वीच्या सायन्स आहे तुझं? सायन्स आहे आहे ना? अरे समजलं नाही मला, हो की नाही? ये ये समोर ये, ये इकडे. तर मला सांग, तुला केमिस्ट्री फिजिक्स आहे? फिजिक्स ॲटम्स विषयी माहिती आहे? ॲटम, मॉलिक्युल, न्यूक्लियस वगैरे?
माहिती आहे.
ठीक आहे. तर मला सांग, कठीण होईल का प्रश्न? तू GK वाचत असतो का जनरलमध्ये कधी न्यूज वगैरे काही?
नाही नाही नाही.
तर मला सांग, जे ॲटम्स असतात, मॉलिक्युल्स राहते, मॉलिक्युल्सच्या पार्टिकलला आपण ॲटम्स म्हणतो. तर दोन ॲटम्स कोणत्या फोर्सनी जोडलेले असतात? मराठीत समजलं ना, लक्षात आलं ना प्रश्न तुझ्या? नाही काय त्या फोर्सला नाव काय?
नाही नाही.
नाही माहीत? ठीक आहे, तुझ्यासाठी मी पुन्हा एक दुसरा प्रश्न विचारतो. कशावर विचारू सांग, तू सांग, सब्जेक्ट सांग कोणता. मला जर तो आला तर मी तुला सांगेन. विचार, सांग सांग.
सब्जेक्ट हिस्ट्री. हिस्ट्री आवडतं.
हिस्ट्रीवरती विचारू?
हां, आवड.
तर मला सांग तू, तुला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे कुठं शाळेत वगैरे वाचायला किंवा काही किंवा माहिती आहे?
हां, थोडा थोडा, पण एकदम नाही माहीत.
एकदम नाही. मी एकदम सिम्पल प्रश्न विचारतो, आला तरी हरकत नाही, नाही आला तरी हरकत नाही. ठीक आहे, त्यामुळे तू असं काही वाटू नको. दादा आयुष्यासाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. MPSC chalta bolta, MPSC.
चालता बोल. चालता बोल.
ठीक आहे, बी कॉन्फिडंट. तर मला सांग तू, छत्रपती शिवाजी महाराज, ठीक आहे, यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? फक्त कोणीही आवाज करू नये.
माहीत आहे, माहीत आहे.
माहीत आहे ना? आहे का, आहे का, आहे का, आहे का? येईल येईल, कर विचार कर. फक्त कोणीही आवाज करू नका, कारण की हा प्रश्न आपला अस्मितेचा प्रश्न आहे. याला आज नाही तर उद्या माहीत होईलच, पण फक्त खेळू द्या, कारण पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे त्यांनी. जे दिमागात असेल बोलून टाक बिंदास, काही हरकत नाही.
शुगर.
नाही, जवळपास आहे, तसंच आहे काहीतरी नाव. येतो नाही तर काही हरकत नाही.
नाही.
याचं उत्तर आहे शिवनेरी. हां, माहीत होतं तुला पण हां, काही हरकत नाही.
क्लिक नाही.
ते कसं थोडं कॉन्फिडन्समुळे होती की सारी गर्दी पाहून, काही हरकत नाही. तरी आयुषसाठी टाळ्या उद्या एकदा.
बाकीचे जे एमपीएस वाले ते मागे उभे आहे, एकमेकाला तोंड बघून राहिले.
हां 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 काहीच हरकत नाही.
तो मुंडे बघ, मुंडे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, दिशा लायब्ररीवरील आपला आजचा MPSC Chalta Bolta season 4चा तिसरा एपिसोड समाप्त झाला, मी असं सर्वांना जाहीर करतो. तर सोबतच मित्रांनो बघा, तुम्हाला जर हा शो तुमच्या जिल्ह्यात करायचा असेल तर तुम्ही तुमच्या लायब्ररीचं नाव, पत्ता, फोन नंबर, ॲड्रेस कमेंट बॉक्समध्ये करा. आणि तसेच तुम्हाला जर IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे जर पुस्तक लागत असेल तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे पुस्तक अवेलेबल आहे. त्याची माहितीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद. चालू केलं. तर मला आपल्या सर्व प्रेक्षकांना, व्ह्युअर्सना सांगावं असं वाटते की बघा, इथून जवळपास 5 वर्षापूर्वी MPSC Chalta Bolta हा शो आपण चालू केला. त्यानंतर सीझन 2, सीझन 3 आणि सीझन आज आपण चौथा सीझन आज दिशा लायब्ररीमध्ये घेऊन आलो आहोत. सरांची गाडगेनगरमध्ये लायब्ररीज आहे, 3 ते 4 लायब्ररीज आहे सरांच्या तिथे. पण जेव्हा कधी मी MPSC Chalta Bolta शोसाठी सरांना फोन किंवा मेसेज करतो तर सर मला नेहमी म्हणतात की I am always ready, तू फक्त शेड्यूल सांग आणि येऊन जा. तर त्यासाठी मी सर तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि तसंच जोही विद्यार्थी चांदीचं नाणं जिंकतो तर सर त्याला जवळपास 3 ते 4 वर्षापासून आम्ही बघतोय, त्याला सर एका महिन्याची फीसुद्धा माफ करतात. तर त्यासाठी अभिजित गुप्ता सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि